अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. सध्या मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी पासून बारावीच्या परीक्षेस सुरुवात झाली असून नांदेड जिल्हा कॉपीमुक्त व्हावा याकरिता नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी कंधार तालुक्यातील अनेक परीक्षा केंद्रावर भेट देऊन पाहणी केली. यानिमित्त पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
नांदेड जिल्ह्यातील एकशे सात केंद्रावर इयत्ता बारावीची परीक्षा मंगळवारपासून सुरू झाली आहे. यात पहिल्याच पेपरला खुद्द जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्यासह महसूल आणि पोलीस यंत्रणा शिक्षण विभागाच्या मदतीला पोहोचल्याने जिल्ह्यातील एकाही केंद्रावर कॉपीचा प्रकार चालणार नाही. त्यामुळे जिल्ह्यात बारावीची परीक्षा कॉपीमुक्त झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पहिल्याच भेटीत गैरव्यवस्थेवर प्रहार. बारावीच्या परीक्षा केंद्राची घेतली झाडाझडती. तीन कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश. तीन केंद्र प्रमुख व आठ पर्यवेक्षकांना कारणे दाखवा नोटीस. नकला पुरवणाऱ्या आठ जणांवर पोलीस कारवाई. आज दिनांक अकरा फेब्रुवारी नांदेड जिल्हा अधिकारी राहुल कर्डिले यांनी रुजू झाल्यानंतर पहिली कारवाई बारावीच्या परीक्षेदरम्यान हलगर्जीपणा दाखविणाऱ्या केंद्र प्रमुखांवर व तसेच पर्यवेक्षकांवर केली आहे. सोबतच परीक्षा केंद्रात अनधिकृतपणे उपस्थित असणाऱ्या तीन कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. तर नकला पुरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. नांदेड जिल्ह्यात कोणत्याही केंद्रांवर कुठेही नकला करणाऱ्यांची हयगय करू नये. पोलिसांनी सक्त कारवाई करावी. शिक्षण विभागाने आवश्यक सुविधा पूर्ण कराव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आज कंधार तालुक्यातील विविध परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. या दरम्यान परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा त्यांना आढळून आल्या नाहीत. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत माध्यमिक शिक्षण अधिकारी माधव सलगर उपस्थित होते. त्यांनी याबद्दल गंभीर आक्षेप घेतले असून शिक्षणाधिकाऱ्यांना भेटीदरम्यान तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहे. नोटीस बजावलेल्या केंद्र संचालकामध्ये भीमाशंकर उच्च माध्यमिक विद्यालय शिराढोण तालुका कंधार, श्री गोविंदरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय चिखली तालुका कंधार, नेताजी सुभाषचंद्र बोस उच्च माध्यमिक विद्यालय पानभोसी तालुका कंधार यांचा समावेश आहे. याशिवाय परीक्षा केंद्रांमध्ये कोणतीही जबाबदारी सोपवली नसताना उपस्थित असणाऱ्या तीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय परीक्षेदरम्यान नक्कल करण्यास मदत करणाऱ्या बाहेरील व्यक्तींवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे सव्वीस अन्वये कारवाई करण्यात आली आहे. उस्माननगर पोलीस ठाण्यात ही कारवाई करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक गजानन गाडेकर यांनी या संदर्भात गुन्हे नोंदविले आहे. या आठ प्रवेशकांनी वर्गांमध्ये स्वतः I card न वापरणे, बैठक व्यवस्थेकडे दुर्लक्ष करणे, त्यांची आवश्यक तपासणी न करणे याबद्दल कारणे दाखवा नोटीस जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी बजावले आहे. जिल्ह्यांमध्ये बारावीच्या परीक्षा सुरू होताना कोणती काळजी घ्यावी याबद्दल स्पष्ट दिशानिर्देश असतात. केंद्र प्रमुखांनी विद्यार्थ्यांना कोणत्या सुविधा उपलब्ध कराव्या याबद्दलही स्पष्ट सूचना दिल्या असतात. यामध्ये बैठक व्यवस्था उत्तम ठेवावी, संरक्षण भिंत नसलेल्या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवावी, बाहेरील व्यक्ती आत येणार नाही याची काळजी घ्यावी, परीक्षा केंद्राच्या परिसरात अधिकृत व्यक्तींची उपस्थिती राहू नये, नकला पुरवणाऱ्यांवर सक्त कारवाई करावी, परीक्षा केंद्राच्या ठिकाणचे सीसीटीव्ही सुरू ठेवावे, भरारी पथक व बैठे पथक अधिक सक्रिय असावे अशा सूचना दिल्या जातात. मात्र अनेक ठिकाणी गैरव्यवस्था आढळून आली, त्यामुळे तातडीने आजच्या आज सर्व संबंधितावर कारवाई करण्यात आली आहे. पुढील पेपरच्या आत व्यवस्था करा. विद्यार्थ्यांनी पेपर देताना त्यांना कोणकोणत्या सुविधा असाव्यात, त्यांच्यासाठी आवश्यक बैठक व्यवस्था, डेस्क बेंचची उपलब्धता, पाणी स्वच्छतागृहाची व्यवस्था, अनावश्यक पक्षांना बंद ठेवण्याची दक्षता, परीक्षा केंद्राबाहेर जमाव राहणार नाही याची काळजी घेणे, याबाबत कुठेही दुरावा दिसू नये अशी सक्त ताकीद दिली आहे. पुढच्या पेपरच्या वेळी पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे फेरी मारणार असून आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. भरारी पथकावर कारवाई करणार. जिल्ह्यामध्ये भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकांची सक्रियता दर्शनी दिसायला हवी. केवळ नियुक्तीसाठी ही पथके नसून केलेल्या कारवाईचे तातडीने रिपोर्टिंग झाले पाहिजे असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. अन्यथा पुढच्या पेपरच्या वेळी ज्या भागात अशी गैरव्यवस्था असेल त्या ठिकाणी अशा पद्धतीने जमाव दिसतील त्या ठिकाणी केंद्रप्रमुख, भरारी पथक, पोलीस, महसूल व तालुक्यातील संबंधित सर्वांवर कारवाई केली जाईल असेही जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी स्पष्ट केले आहे. तसेच पुढच्या पेपरपूर्वी सर्व व्यवस्था चोख ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यात आजपासून एकशे सात परीक्षा केंद्रांवर एक्केचाळीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव पैकी चाळीस हजार नऊशे पन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. सत्त्याण्णव पॉईंट बावन्न टक्के उपस्थिती होती. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात परीक्षा सुरळीत व शांततेत पार पाडण्यासाठी सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे.